कैसे हो गौरव?
हाँ, ठीक हूँ सर.
ने वो मैंने वीडियो देखा था मूंगफली का, पानी गिरने के कारण खराब हो गई थी,
हाँ सर. हाँ सर, बहुत बहुत हाँ सर.
मन में तकलीफ हुई, लेकिन आप चिंता मत करो, महाराष्ट्र की सरकार भी बहुत संवेदनशील है. मेरी वहाँ भी वहाँ भी बात हुई है, क्योंकि देवेंद्र जी हो या महाराष्ट्र की कृषि मंत्री हो, वो भी संवेदनशील है.
हाँ सर.
मेरी चर्चा हुई वहाँ कलेक्टर से भी, तो जो नुकसान मंडी में हुआ है उसकी भरपाई आपको की जाएगी, ताकि मूंग मूंगफली का जो नुकसान हुआ है, हाँ, उससे तुम्हें परेशानी ना हो, परिवार को परेशानी ना हो.
हाँ सर. हाँ सर. हाँ सर.
तो जल्दी सोमवार तक प्रयास करेंगे वो कि वो नुकसान जो हुआ है उसकी भरपाई हो जाए.
हाँ हाँ सर. हाँ सर.
और कैसे हो?
सर, कुछ तबीयत कुछ पानी में भीग गया था सर, उसकी वजह से थोड़ा तबीयत नहीं रही सर मेरी.
हाँ नहीं ठीक है, इसलिए अब मैं कृषि मंत्री हूँ तो मुझे किसानों की चिंता करनी चाहिए ना. मैंने वीडियो देखा तो मैंने कहा तुमसे बात करूं, आप चिंता मत करो, हम सब लोग साथ हैं, है ना.
हाँ, आपसे मुझको यही उम्मीद थी सर, आप तक ये बात पहुंची.
बस भारत सरकार भी साथ है, महाराष्ट्र सरकार भी साथ है, चिंता मत करो, है.
हाँ हाँ सर.
ठीक है, घर में और सबको मेरा राम राम कहना, नमस्कार कहना.
हाँ हाँ सर, धन्यवाद सर, आपने कॉल किया.
नमस्ते नमस्ते.
Thank you sir. Sir, thank you sir, good day.
ठीक है, ओके, नमस्ते.
भारताचे केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान यांचा हा व्हिडिओ आत्ता तुम्ही बघितला. तसंच तुम्ही मीडियामध्ये, हिंदी मीडिया, मराठी मीडियामध्ये पण हा व्हिडिओ बघितला असेल. याच्याबद्दल बऱ्याच बातम्या झाल्या. व्हॉट्सअपला याला हा व्हिडिओ फॉरवर्ड झाला, लोकांनी बघितला. आणि त्याच्या अगोदर हा जो गौरव पवार आहे याचा व्हिडिओ व्हायरल झालेला होता. तर महाराष्ट्र सरकार हे खूप संवेदनशील आहे. मी स्वतः शिवराजसिंग चौहान केंद्रीय कृषी मंत्री आहे, मलासुद्धा शेतकऱ्यांबद्दल काळजी आहे. तसंच महाराष्ट्रातले कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे सुद्धा खूप संवेदनशील आहे, शेतकऱ्यांबद्दल त्यांना खूप खूप काळजी आहे, कळकळी कळकळी आहे असं शिवराजसिंग चौहान यांनी त्यांच्या ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. वास्तविक आज बुधवार आहे आणि हा बुधवार संपलेला आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान यांनी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की गौरव पवारला सोमवारपर्यंत म्हणजे सोमवारीच ह्या जो काही त्याच्या भुईमुगाचं नुकसान झालं आहे, विदर्भामधला हा शेतकरी आहे गौरव पवार, तरुण शेतकरी, त्याच्या भुईमुगाचं जे काही नुकसान तिथल्या मार्केट कमिटीमध्ये त्याने ते विकायला नेलं होतं आणि अचानक पाऊस आल्यामुळे त्याच्या भुईमुग हा वाहून गेला होता पाण्यामध्ये. तर आता त्याला महाराष्ट्र सरकार हे मदत करणार होतं सोमवारी, परंतु आज बुधवार मावळत आला तरी शेत ह्या गौरव पवारला एक फुटकी कवडी, एक छदामसुद्धा ह्या महाराष्ट्र सरकारने फेकून मारलेला नाही. यांना फक्त भ्रष्टाचाऱ्यांना मंत्रीपद वाटण्यात यांचा वेळ चाललेला आहे. यांना राज्याच्या शेतकऱ्यांशी किंवा राज्यातल्या जनतेशी कुठलंही देणं घेणं नाही. यांना फक्त व्हिडिओ बनवायचे आणि ते व्हिडिओ फॉरवर्ड करायचे, शेतकरी किंवा राज्यातली जनता गेली खड्ड्यात अशी एकूण परिस्थिती. वास्तविक आता दोन दिवस उलटून गेले, या सगळे तीन दिवस उलटून गेले, परंतु या शेतकऱ्याला एक रुपयाचा यांनी मदत केलेली नाही आहे. जर ह्या केंद्रीय कृषी मंत्र्याला जर खरंच एवढी कळकळ असती तर यांनी स्वतः कृषी मंत्री यांना हा केंद्रीय केंद्राचा यांनी लगेच मदत केली असती, परंतु तसं नाही. यांची मनोवृत्ती काय आहे किंवा यांचा पॅटर्न काय आहे, दुसऱ्याचं घर जळालं ना तरी चालेल, आपलं वांगं भाजलं पाहिजे. आणि हा व्हिडिओ म्हणजे हा एक त्याचाच नमुना आहे, त्याचंच उदाहरण आहे. म्हणजे यांना यांनी स्वतः तर काही मदत केली नाही, परंतु त्याच्या शेंगा वाहून गेल्या ना भुईमुगाच्या, त्याच्यावर यांनी मात्र व्हिडिओ बनवला, तो फॉरवर्ड केला, त्याच्याबद्दल बातम्या झाल्या. हिंदी मीडियामध्ये तर अशी शिवराज सिंग यांचा गावगावा झाला की बघा हे किती संवेदनशील आहे, शेतकऱ्याला फोन केला, त्याला मदतीचं आश्वासन दिलं आणि एक रुपयाची मदत मात्र यांनी स्वतः केली नाही. दुसरे मदत करतील असं त्यांनी सांगितलं आणि ते दुसऱ्यांना पण आता भ्रष्टाचाऱ्यांना मंत्रिपद वाटण्यातच त्यांचा वेळ चालला आहे. वास्तविक शेतकऱ्यांबद्दल यांना कुठलंही काही देणं घेणं नाही. यांचं म्हणजे फक्त बड्या बड्या बातान ढुंगण खातायला आता अशी एकूण परिस्थिती आहे. शेतकरी देशोधडीला लावल्यानंतर आता तो देशोधडीला लागल्यानंतर सुद्धा त्याच्या सरणावर वांगे भाजण्याचं कामसुद्धा यांनी सुरू केलेलं आहे. याचं हे हा व्हिडिओ म्हणजे याचं उदाहरण आहे. त्याचं मस्त व्हिडिओ बनवला त्या शेतकऱ्याला फोन लावल्याचा. वास्तविक यांना जर खरंच कळकळ असती, खरंच गरगर गरज असती शेतकऱ्यांबद्दल, तर यांनी स्वतः शेतकऱ्याला फोन लावला असता, पण तो कानाला लावून फोन लावला असता, परंतु फोन लावला, तो स्पीकरवर ठेवला, त्याचा व्यवस्थित व्हिडिओ काढला, तो सगळीकडे फॉरवर्ड केला, त्याच्या बातम्या करून घेतल्या आणि शेतकरी मात्र त्याला गेला उडत वाऱ्यावर अशी एकूण परिस्थिती आहे. शेतकऱ्याला मात्र एक रुपयाची मदत यांनी केली नाही, फक्त त्याच्या झालेल्या नुकसानावर मात्र यांनी मस्त मजा मारली आणि मस्त व्हिडिओ काढले आणि शेतकऱ्याला काय मिळालं तर ठेंगा मिळालेला आहे फक्त, बस, दुसरं काही मिळालेलं नाही. त्याच्याबद्दल सुद्धा बातमी आली की शेतकऱ्याला अजूनही मदत मिळाली नाही गौरव गौरव पवारला. आणि फक्त त्याच्यावर जखमेवर मलम चोळायचं सोडून त्याच्या जखमेचं राजकारण करण्याचं काम ह्या शिवराज सिंग चौहान यांनी केले. आणि देवेंद्र फडणवीस तर तसंच कृषी मंत्री आपले माणिक कोकाटे हे तर शेतकऱ्यांबद्दल यांना तर काहीच देणं घेणं नाही. वास्तविक शेतकऱ्यांची बाजू मांडायचं सोडून हे शेतकऱ्यांना शहाणपणा शिकवण्याचं काम हे करत असतात. आणि देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफीची सुद्धा घोषणा केली होती. आता त्याला सहा सात महिने उलटत आले तरीसुद्धा यांनी कुठलीही कर्जमाफीबद्दल अजून थोबाड उचकलेलं नाही आहे. त्या गौरव पवारने सुद्धा केंद्रीय कृषी मंत्र्यांना हे सांगितलेलं आहे की माझ्यावर कर्ज आहे, माझे वडील घरात आजारी आहे, हार्टचे पेशंट आहे त्याचे वडील आणि त्याचं अशा प्रकारे पीक वाहून गेलेलं आहे मार्केट कमिटीत आल्यानंतर. वास्तविक मार्केट कमिटी आहे सरकारची आहे आणि सरकारची जबाबदारी की शेतमाल तिथं आणल्यानंतर त्यांनी त्याच्या शेतमालाचं व्यवस्थित व्यवस्था केली पाहिजे. तिथं मात्र त्याच्याकडून कर वसूल करतात, टॅक्स वसूल करतात आणि शेतकऱ्यांना कुठली सुविधा मात्र काही पुरवत नाही. तिकडं I P एलला मात्र ते ग्राउंड किंवा जे पिच असतं क्रिकेटचं ते भिजू नये म्हणून यांच्याकडे सगळी व्यवस्था असते, कागद वगैरे ताडपत्री एकदम आहासे आतक. परंतु शेतकऱ्यांचा शेतमाल झाकायला यांच्याकडं कुठली व्यवस्था नाही आणि ते झालेलं नुकसान, ते नुकसान झाल्यानंतरसुद्धा त्याला कुठली मदत नाही. मात्र त्याच्या झालेल्या नुकसानीचं राजकारण आणि त्याच्या नुकसानीचा फायदा आपल्याला कसा होता करता येईल मतदानासाठी याची व्यवस्था मात्र यांना व्यवस्थित करता आलेली आहे. आणि शेतकरी याला खड्ड्यात, शेतकरी गेला वाऱ्यावर, याला यांना याच्याशी काही घेणं देणं घेणं नाही. आपल्या याच्याबद्दल काही कमेंट असतील तर त्या अवश्य करा आणि अजूनही त्या शेतकऱ्याला मदत मिळालीच पाहिजे ही मी एक शेतकरी म्हणून मागणी करतो. आणि आपल्या काही आव कमेंट असतील तर त्या अवश्य करा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण आपण कोणाचंही तळी उचलण्याचं काम नाही करीत तर.